नमस्कार, आजपासून एस टी बसचे नियम दर जाहीर, नवीन दर काय असतील तर आपण पाहूयात. सर्वसामान्य खिशाला परवडणारा प्रवास म्हणजे रेल्वे आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्राची लालपरी म्हणजेच एस टी. मात्र याच लालपरी संदर्भात मोठी अपडेट समोर येत आहे. ऐन उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाकडे जाण्यासाठी कर्मचाऱ्यांसाठी गर्दी होत असताना दुसरीकडे एस टी महामंडळाने एस टीचे तिकीट दर दहा टक्के वाढण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई राज्यातून राज्यात आणि राज्याच्या बाहेर प्रवासी उन्हाळी सुट्टीसाठी देशासाठी एस टी बसने प्रवास करत असतात. तसेच उन्हाळी सुट्ट्यात अनेकजण गावी किंवा फिरायला जातात. अशाच असताना या काळात झालेली संख्या तेरा हजारपर्यंत वाढली आहे. दर सुमारे पंचावन्न लाख करिता आचारसंहितामुळे प्रस्ताव पाठवण्यात निवडणूक आयोगाची परवानगी मागितली आहे. भाडेवाढीसाठी राज्य परिवहन प्रधान परवानगी आवश्यक आहे आणि हा प्रस्ताव राज्य परिवहनकडे सोसला आहे. तर एस टीचे तिकीट किती वाढणार? तिकीट दर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे सर्व प्रकारचे बसेसचे तिकीट दर वाढण्याचा निर्णय घेतला आहे. तर तिकीट दर दहा टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. हे तिकीट दर पंधरा जून जूनपर्यंतही भाडेवाढ असणार आहे. पुन्हा एकदा तिकिटाचे दर पूर्व केले जातील. दोन हजार अठरामध्ये झालेली होती सर्वात मोठी दरवाढ. दोन हजार अठरामध्ये दिवाळीच्या तोंडावर एस टी मंडळाने वीस टक्के भाडेवाढ केली होती. डिझेल वाढले, दर वाढले, कोरोनामुळे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी महामंडळाकडून हे दर वाढवण्यात आले होते. तर नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.